बिटरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारे दानगी पंचायत राज येथे बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. त्यामुळे बिटरगाव पोलीस स्टेशनची ठाणेदार साहेबांनी सर्वांना बोलवून शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. शांतता कमिटीच्या बैठकीत धानकीतील सर्व जाती धर्माचे व प्रतिष्ठित नागरिक यांना बोलवून धानकी चौकीतील गणपतीचे विसर्जन डोळ्यासमोर घेऊन व तसेच डीजे ढोल ताशा विसर्जन करतानाही कमी आवाजात व नशाबाजी करत झगडे तंटे होऊ नये यासाठी ठाणेदार साहेबांनी शांतता कमिटी घेऊन सगळ्या लोकांना संबोधित केले आहे. यावेळेस प्रतिष्ठित नागरिक नगराध्यक्ष सुरेशलाल जयस्वाल, बाळू पाटील चंद्रे, रामराव गायकवाड, मिलिंद भाऊ चिकाटी, पत्रकार खाजाभाई कुरेशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान श्रीमान ठाणेदार साहेब प्रेमकुमार केदार होते. गावातील पत्रकार उपस्थित होते व ठाणेदार साहेबांनी या मुलाचे मार्गदर्शन केले आहे.
तर पहिलं गुन्हा सिद्ध करणे अत्यंत अवघड होतं, पण आता बदललेल्या कायद्यानुसार व्हिडिओ पुरावा किंवा ऑडिओ व्हिडिओ पुरावा हा सहज मान्य केला जातो कोर्टात. तो पहिला जर कोर्टाला मान्य करायचा असेल तर आम्हाला खूप त्रास होत होता, त्याचं सर्टिफिकेट द्या, त्याचं हे करा, पण आता तसं राहिलेलं नाही आहे, कारण व्हिडिओ पुरावा डायरेक्टली मान्य केला जातो. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट करताना जरी आम्हाला त्यावेळेस कारवाई करता नाही आली तरी आम्ही त्याच्यानंतर व्हिडिओ फुटेजचं अवलोकन करून त्याच्या होता, पण ते करणं कर्कश होईल याची स्पर्धा करू नका. आत्ताच बऱ्याच आपल्या सन्माननीय अतिथींनी सांगितलं की गण कोणत्याही उत्साहात जे नशा करण्याची जी सवय झालेली आहे आता ते जर आपण कमी केल्या पाहिजे. प्रत्येक गणपती मंडळाने एका जरी व्यक्तीच्या नशामुक्तीसाठी प्रयत्न केले आणि त्याला नशामुक्त केले तर हा अत्यंत चांगला उपक्रम होईल. त्याच्यामुळे प्रत्येक मंडळ एका व्यक्तीचं तरी त्याला त्याची दारू सोडवण्याची किंवा त्याचा जो नाद लागलेला आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मिरवणूक काढताना जे बॅनर किंवा हे लावले जातात ते बॅनर आम्ही यावेळेस मिरवणुकीत होऊ देणार नाही, तर कोणतेही बॅनर घेऊन नाचायचे नाही, तर आक्षेपार्ह गाणे गाणे वाजवायचे नाही. तर.
फुलसावंगीला म्हणते का जाऊन घर बनवा म्हणून, हिमायतनगरला कुणी म्हणते का जाऊन घर बनवा म्हणून? त्याचं कारण ते म्हणजे संवेदनशील गाव म्हणून जाहीर आहे. तसं आपलं गावही संवेदनशील होऊ नये. या गावामध्ये सगळ्या खेड्यापाड्याच्या लोकांनी येऊन राहावं, घरं बांधावं आणि इथली म्हणजे एक मोठी बाजारपेठ आहे ती विकसित व्हावी या मताचा मी आहो. आहे गोष्ट गणपती मंडळाची. गणपती मंडळाच्या सर्व युवकांना मी विनंती करतो की त्यांनी कमीत कमी त्या गणपती मिरवणुकीमध्ये व्यसन करू नये.
केलं, गावकऱ्यांनी केलं, पोलीस स्टेशनने केलं आणि शांततेत त्या ठिकाणी आतापर्यंत ज्या विसर्जन मिरवणुका झाल्या त्या शांततेत द्याला. आणि खऱ्या अर्थानं मी विनंती तुम्हाला करतो मित्रांनो, तुम्ही तरुण मित्र आहात, तरुण वर्ग आहात, तुम्ही देशाची एक ताकद आहात, आमची ताकद आहात आणि तुम्ही देशाचं भवितव्य आहात.
आणि ज्यावेळेस आपण मिरवणूक काढतो त्यावेळेस आपल्या देवाचा मोठ्या उल्हासात आपण त्या ठिकाणी.
गणपतीची स्थापना लोकमान्य टिळकांनी केली त्यावेळेस भारत देशावर इंग्रजाचं राज्य होतं आणि त्यावेळेस अशी परवानगी नव्हती की पाच पन्नास माणसं जमा करून भारत देशाच्या बाबतीत, स्वातंत्र्याच्या बाबतीत काही सांगण्याची परवानगी नव्हती. त्या माध्यमातून लोकमान्य टिळकांनी गणपतीची स्थापना करून चौका चौकामध्ये पण पन्नास शंभर लोक जमा करून भारत देशात स्वातंत्र्य करण्याच्या बाबतीत त्यावेळेस त्यांना ते सांगलं आणि हे गणपतीची स्थापना करण्याची सुरुवात झाली.
त्रास गेला नाही पाहिजे याची काळजी सुद्धा आपण घ्यायला पाहिजे, अशी एक माझी सर्वांना विनंती आहे. आणि दरवर्षी आपल्याला शांततेत आपण मिरवणुका पार पाडतो, त्याच पद्धतीनं यावेळेस सुद्धा आपल्याला मिरवणुका तुमच्या सहकार्यानं, आमच्या सहकार्यानं सर्वांनी मिळून आपण ह्या मिरवणुका ज्या आहेत ह्या मिरवणुका पार पाडण्याचा आटोकाट प्रयत्न करू. आणि शहरात उठावपर्यंत शहरामध्ये रस्ते अरुंद झालेले आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये सिमेंट रोड झाल्यामुळं, आणि त्या रस्त्याचा हिशोब पाहता आपण वळणावरील रस्त्यामधून ते जे वाहन सहज कटल्या जाईल त्या वाहनामुळं कोणत्याही घराला किंवा कोणालाही त्याचा त्रास होणार नाही अशा हिशोबाची जर वाहनं लावले तर ते फार सोयीचं होईल. आणि रस्ते अरुंद असल्यामुळं आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागणार आहे. आणि बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. आता बाकीचं साहेब तर आपल्याला सूचना देतीलच, पण आपण कोणताही घोषणे देत घोषणा देत असताना काही देत असताना आपल्याकडून कोणताही त्या मिरवणुकीमध्ये कोणाचे मनोदुखी काही होईल असा उल्लेख आपण करू नये, एवढीच आपल्याला सर्वांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो.
Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed Darate.